आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
खोटे बोला पण रेटून बोला या पद्धतीने भाजपा जनतेमध्ये भ्रमनिर्माण करत आहे. देशात भाजपच्या वतीने जी खोटारडी व्यवस्था सुरू झाली आहे त्याचं वास्तव जनतेसमोर मांडण्याचा निर्णय काँग्रेसच्या शिबिरात घेतला आहे. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण केलं नाही. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवरती लाठीहल्ला केला जात आहे. एक प्रकारे देशात व राज्यात तानाशाही सुरू आहे असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. पाहूयात. शिबिराला गैरहजर राहिलेल्या काँग्रेसच्या आमदारांच्या संदर्भात प्रश्न विचारला असता पटोले म्हणाले, अनेक आमदारांनी या शिबिरात हजेरी लावली आहे. मात्र काहींनी मतदारसंघातील पूर्वनियोजित कार्यक्रमांना जाण्यासाठी परवानगी घेतली होती. काहींनी यापूर्वीच त्याच्या महत्त्वाच्या वैयक्तिक कामांच्या कारणांमुळे उपस्थित न राहण्यासंदर्भात कळवलं होतं. मात्र ज्या सात आमदारांनी कोणतीही कल्पना न देता गैरहजेरी लावली त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यासंदर्भात पक्षप्रभारींना सूचना दिल्या असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.